S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील मुसळगाव येथील माधुरी विकास शिरसाट वय पंचवीस वर्ष या विवाहितेचा मृतदेह हा त्यांच्याच शेतातील विहिरीत तरंगताना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजीच्या सायंकाळी आढळून आल्याने माधुरीच्या माहेरच्यांनी ही आत्महत्या नसून घातपात करण्यात आला असल्याचा आरोप करत माधुरीचे वडील पंढरीनाथ केरू भोर राहणार जानोरी, तालुका इगतपुरी यांनी एम I D C police ठाण्यात चौघांविरुद्ध तक्रार दिली आहे. तालुक्यातील मुसळगाव येथील विकास नामदेव शिरसाट यांच्याबरोबर सन दोन हजार अठरामध्ये माधुरीचे लग्न झाले होते. लग्नानंतर केवळ चार महिने सासरच्यांनी माधुरी ही चांगली वागणूक दिली. त्यानंतर आपल्या मुलीला सासरे सासू दीरसह पती यांच्यापासून त्रास देणे सुरू होते. याआधीच भांडण झाल्यानंतर माधुरी ही माहेरी निघून येत होती. मात्र त्यावेळी आत्महत्यासारखा विचार तिच्या मनात कधीही आला नसून आजही ती आत्महत्या करू शकत नाही असे माधुरीच्या वडिलांचे म्हणणे असून विहिरीतून मृतदेह बाहेर काढल्यानंतर पाहिले असता तिच्या अंगावरील सर्व दागिने हे खोटे असून सासरकडच्यांनी म्हणजे सासरा नामदेव गंगाधर शिरसाट, सासू गयाबाई नामदेव शिरसाट, पती विकास नामदेव शिरसाट, दीर किरण नामदेव शिरसाट यांनी आधी काही घातपात करून तिच्या अंगावरील दागिने काढून तिला विहिरीत फेकून दिले असल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात एम I D C पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली आहे. माधुरीला दीड वर्षाचा मुलगा असून यावेळी तिच्या मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात आणले असता त्या ठिकाणी नातेवाईकांनी मोठी गर्दी करत पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई व्हावी अशी विनंती करण्यात आली. घटनेबाबत अधिक तपास M I D C police करत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पुरीला त्यांनी चार जणांनी उचलून विहिरीत टाकेले. डॉक्टरनी कसलाही रिपोर्ट जरी दिला आहे ना, त्यांचं बरोबर आहे का चुकीचं आपल्याला माहीत नाही. ते तिच्या सासरच्या चारही माणसांनी तिला उचलून पाण्यात टाकलेले आणि त्यांना कडीत कडी सजा ही झालीच पाहिजे. ट्रॅक्टर घ्यायचा होता तेव्हा त्यांना चाळीस हजार रुपये मागितले माझ्या, तेव्हा पण दिले. आणि आता फोर व्हीलर घ्यायची होती त्यांना, पाच लाख रुपयाची मागणी केली पुरी काय म्हणून दोन वेळेस आली होती. माझ्या नसल्यामुळे त्यांनी आडाव काढली.
मी तिची आई बोलते. माझी पोर आत्महत्या करू शकत नाही. तिला एवढ्या चौघा जणांनी मारून विहिरीत नेऊन टाकलं. माझ्या रोखात माझ्या पोरीला मारायचं झालं. पण आम्ही म्हणलं का जाऊ दे सुधारते, पण त्यांनी काय सुधारले नाही. त्यांनी उलट वाढवत गेलं माझ्या पोरीचं.
मी अशोक निवृत्ती शिरोळे, दोनवाडे मुलीचा मामा आहे. तर मला डॉक्टरांनी मध्ये बोलावल्यानंतर सांगितलं की मुलीवर कुठल्याही प्रकारच्या जखमा नाही आहे किंवा तिला मारल्याच्या किंवा कसल्याही जखमा नाही आहे. तर मला तर ते वाटत नाही. मला असं वाटतं आहे का तिचा घातपातच झालेला आहे शंभर टक्के. आणि ह्या गोष्टीवर मी ठाम आहे शेवटपर्यंत का तिचा घातपातच केला आहे त्यांनी.
त्यामुळं आम्हाला योग्य न्याय मिळावा, कारण तिचा नेहमी छळवणूक होत होती का ट्रॅक्टरसाठी पैसे आण, म, शेती पाईपलाईनसाठी पैसे आण, विहीर खोदण्यासाठी पैसे आण. तर हे आम्हाला म्हणजे आम्ही पैसे न देऊ शकल्यामुळं त्याचा वारंवार छळ होत होता. तिला मारहाण होत होती सासू सासऱ्याकडनं, दिराकडनं, नवऱ्याकडनं. म्हणजे तिच्याशी कोणीही असं अं, व्यवस्थित म्हणजे आनंदानं कुणीही राहत नव्हतं घरामध्ये. तिला नेहमी त्रास, खूप त्रास दिला त्यांनी. आणि आम्ही आपल्याला समान टिकवायचा म्हणून कुठलं पाऊल कुठलंही उचललं नाही. पोलीस अं, स्टेशन किंवा काय अशा गोष्टी कधी केल्या नाही. त्याच्या आज हे विपरीत परिणाम झाला असा की आमच्या मुलीला त्यांनी मारून टाकलं एक, म्हणजे उचलूनच त्यांनी विहिरीत टाकलं. आणि आता रिपोर्टमध्ये ते येत नाही, तर आम्हालाही न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. अं, सव्वा वर्षाचा मुलगा आहे, पंधरा महिन्याचा. आणि एवढ्या छोट्या मुलाला सोडून आई आत्महत्या करूच शकत नाही. त्यामुळं तिचा घातपातच झालेला आहे. ह्या गोष्टीवर मी शेवटपर्यंत ठाम आहे का तिला मारून टाकलेलं आहे त्यांनी, तिच्या घरच्या लोकांनी, सासू सासरे, दीर, नवरा यांनी. तर आम्हाला योग्य न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे. सोनं होतं ते त्यांनी काढून घेतलं आणि नकली ते सोनं घातलेलं आहे आणि नंतर तिला मारून विहिरीत सोडून दिलं.